नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण गवारीच्या शेंगांची सुकी भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी गवार स्वच्छ निवडून घेतली आहे. आता येथे मी गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली गवार टाकून घेऊ. आता आपण ही गवार पाच ते दहा मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आता आपली गवार चांगल्या प्रकारे भाजली गेली आहे. आता आपण ही गवार कढईमधून काढून घेऊ. आता येथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून मोहरी, मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, हिंग, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून लसूण व खोबऱ्याची पेस्ट टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून एक मिनिटांपर्यंत हे सर्व चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. एक मिनिटानंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या टोमॅटोला छान प्रकारे मऊसूद होईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपला टोमॅटो छान प्रकारे मऊसूद झाला आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून दोन मिनिटांपर्यंत हे मसाले चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. आता आपले मसाले चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये भाजून घेतलेल्या गवारीच्या शेंगा टाकून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण पाच मिनिटांसाठी या कढईवर झाकण ठेवून घेऊ. पाच मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये जाडसर कुटून घेतलेले धने टाकून घेणार आहोत. येथे मी कच्चे धने वापरत आहे. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून शेंगदाण्याचे कूट टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण या कढईवर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी या शेंगा चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आपल्या शेंगा चांगल्या प्रकारे शिजल्या आहेत का आपण एकदा चेक करून घेऊ. आता आपल्या गवारीच्या शेंगा चांगल्या प्रकारे शिजल्या आहे. झटपट होणाऱ्या गवारीच्या सुक्या शेंगांची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.